मोठ्या मोठ्या नॅशनल, इंटरनॅशनल स्कूलमध्ये CBSE, ICSE बोर्डला ॲडमिशन घेणं ह्याचा अर्थ हा नाही आहे की सहावी सातवीपासनं IIT NEET फाउंडेशनची प्रिपरेशन करणं. हा जो तुम्ही रिझल्ट पाहत आहात, हा जर रिझल्ट जर तुम्हाला आणायचा असेल तर त्याची एक प्रिपरेशनची एक वेगळी प्रोसेस असते. हा जो रिझल्ट मी मुलांना जो प्रोव्हाइड केला आहे, हा रिझल्ट आणण्या पाठीमागं एक मोठी हिस्ट्री आहे, त्याची एक प्रिपरेशन वेगळी आहे. CBSE बोर्डला 95, 96 मार्क्स घेणं म्हणजेच IIT नीटचं फाउंडेशन होणं हे पण पॉसिबल नाही आहे. CBSEला ॲडमिशन घेणारे एकूण दोन वर्ग आहेत. असे पालक जे पालक आपल्या विद्यार्थ्याचं 11वी 12वी नंतरचा विचार करणारे असतील, ते पालक सुरुवातीपासून, ज्या पालकांना असं वाटतं की माझा मुलगा टॉप IITian झाला पाहिजे, ज्या पालकांना असं वाटतं की माझा मुलगा टॉप डॉक्टर झाला पाहिजे, NDAमध्ये गेला पाहिजे, UPSC, MPSC exam crack केली पाहिजे, म्हणून त्या मुलाला अगदी सहावीपासनं पाचवीपासनं त्या मुलाला CBSE स्कूलमध्ये ॲडमिशन्स देतात. त्यांचे व्हिजन, त्यांचे जे विचार, त्यांची दूरदृष्टी फार मोठी असते. दुसरा एक पालक वर्ग आहे, जो पालक वर्ग आपल्या मित्रांचं, मैत्रिणींचं बघून आपल्या मुलाला CBSE स्कूलमध्ये ॲडमिशन्स प्रोव्हाइड करतात. आता CBSE स्कूलला ॲडमिशन्स घेणं म्हणजे खूप मोठी रक्कम सबमिट करूनच तुम्हाला ॲडमिशन्स त्या ठिकाणी मिळत असते. पालकांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, नीट काळजीपूर्वक तुम्हाला ऐकावं लागेल. आता मी जे काय सांगणार आहे, जो रिझल्ट तुम्ही माझ्या पाठीमागं जो पाहत आहात, हा जो रिझल्ट आहे, हा रिझल्ट आणण्यासाठी एक प्रॉपर प्लॅनिंगची गरज असते, एक प्रॉपर स्टाफची गरज असते, एक प्रॉपर अभ्यासाची, टीचिंगची, सेल्फ लर्निंगची गरज असते. डायरेक्ट तुमचा रिझल्ट असा कधीही येऊ शकत नाही. जर तुम्हाला CBSE board 10th स्टँडर्डमध्ये जर 95% जर हवे असतील किंवा त्याचबरोबर मुलाचा जो पाया म्हणजे IIT NEET फाउंडेशनची जर प्रिपरेशन जर तुम्हाला करायची असेल, त्यासाठी अलग अलग ऑलिम्पियाड, डॉक्टर होमी भाभा ह्यांचे एक्झाम्स तुम्हाला द्यावे लागतात. आता एक्झाम देणं किंवा एक्झाम क्वालिफाय करणं म्हणजे फक्त NCERTचं पुस्तक फॉलो करणं असं नाही आहे. फक्त स्कूलने जे तुम्हाला बुक्स प्रोव्हाइड केलेत ते बुक्स सॉल्व करणं हा नाही आहे. त्याच्यासाठी एक अलग प्रोसेस आहे, त्यासाठी अलग अलग पुस्तक असतात, त्याचं लर्निंग स्टाईल वेगळं असतं, त्याची टीचिंग स्टाईल वेगळी असते, त्याची लर्निंग स्टाईल वेगळी असते आणि मुलांकडून अभ्यास करून घेण्याची प्रोसेससुद्धा वेगळी आहे. आता जी प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे, ही प्रोसेस अगदी 6 स्टँडर्डपासून तुम्हाला ही प्रोसेस फॉलो करावं लागेल. जसं की मॅथमॅटिक्सचे टॉपिक आहेत, ह्या मॅथमॅटिक्सच्या टॉपिकमध्ये अगोदर तुम्हाला NCERT board, RD Sharma ह्याचे सब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स प्रॉपर क्लासमध्ये टीचिंग केले पाहिजे. त्याचबरोबर क्लासमध्ये टीचिंग केल्यानंतर मुलांनी घरी जाऊन त्याच सब्जेक्टिव्ह क्वेश्चनची आणखी प्रॅक्टिस केली पाहिजे.
आता सब्जेक्टिव्ह क्वेश्चनची प्रॅक्टिस करणे म्हणजे सगळे क्वेश्चन्स प्रॉपर वेनं सॉल्व्ह करणे, आन्सर्स एकदम करेक्ट यायला पाहिजे. जर आन्सर करेक्ट येत नसतील तर तुमच्यामध्ये काहीतरी डाऊट्स असतील, ते डाऊट्स तुमच्या टीचरांना एकदम परफेक्टरित्या सॉल्व्ह करून घेऊन नंतर आणखी प्रॅक्टिस केली पाहिजे. हा झाला लेवल नंबर 1. हा झाला level number 1 one and only for boards. आता बोर्डसाठी वापरणे जाणारे फक्त NCERTचा पुस्तक नाही आहे, त्यासाठी RS Agarwal आहे, एस चांद आहे, RD Sharma आहे, असे खूप सारे पुस्तक अवेलेबल आहेत. तर त्या पुस्तकामधल्या न्यूमेरिकल्सची आपल्याला खूप प्रॅक्टिस करायला लागेल. ह्याचा अर्थ काय, जर शांततेच्या काळात जर आपण जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात तुम्हाला कमी रक्त सांडावं लागेल. म्हणजे आजपासून सुरुवातीपासून तुम्हाला 6, 7, 8 पासून तुम्हाला प्रॉपर प्रिपरेशन करावी लागेल. आपली झाली लेवल नंबर 1 की बाबा NCERT बोर्डसाठी ह्याची प्रॅक्टिस झाली. लेवल नंबर 2, त्याच्यावरच आपल्याला एक्स्ट्रा MCQs solve करावे लागेल. MCQसाठी अलग अलग बुक्स आहेत, MTG books आहे, सिंगेज बुक्स आहे, यश चांद बुक्स आहे, पियर्सन आहे. ह्या पुस्तकामधले तुम्हाला MCQs solve करावे लागतील. हे लेवल नंबर, त्या बुक्समध्ये सुद्धा लेवल 1, लेवल 2, लेवल 3चे अलग अलग क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला मिळतील. हे सगळे क्वेश्चन्स विद्यार्थ्यांनी सॉल्व्ह केलं पाहिजे. लेवल नंबर 3मध्ये त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स लेवलचे काही क्वेश्चन असतात, ते सुद्धा क्वेश्चन्स मुलांनी सॉल्व्ह केलं पाहिजे. अलग अलग नोटबुक क्रिएट केल्या पाहिजे, अलग अलग त्यामध्ये काही NCERT बोर्डसाठी क्वेश्चन्स काढले पाहिजे, ऑलिम्पियाडसाठी अलग अलग नोटबुक बनवल्या पाहिजे आणि प्रत्येक संडेला त्यांचा IIT NEET फाउंडेशनचा कमीत कमी 300 मार्काचा त्यांचा पेपर झाला पाहिजे. ही सारी प्रोसेस आपण 6 जर परफेक्ट केली तर 7th perfect, 7th केली तर 8 परफेक्ट, 8 केली तर 9th perfect. जर तुमचा एवढा सेटअप ऑफ अभ्यास तुमच्याकडे असेल, तुम्ही एवढी जर प्रॅक्टिस केली असेल तर तुमचा 10th CBSE board एकदम परफेक्ट, एकदम सुंदर आणि न टेन्शन घेणारा तुमचा 10th होईल. आणि 10thचा जो रिझल्ट येईल तो जसा तुम्हाला आता दिसतोय ह्याच्यासारखाच रिझल्ट तुमचा येईल. 98.40 प्लस 99% तुम्हाला भेटतात. फक्त CBSE बोर्डलाच तुम्हाला 99 नाही तर तुम्हाला ऑलिम्पियाडची प्रिपरेशन एकदम मजबूत होती आहे. तर त्यासाठी मी हा जो तुम्ही रिझल्ट जो पाहतात ही एक्झॅक्ट ही प्रोसेस आता 8वीपासून 8th standard, 9th standard, 10th स्टँडर्डला मी स्ट्रिक्टली फॉलो केली, म्हणून ह्या मुलांचा जो रिझल्ट आहे हा टॉपअपमध्ये रिझल्ट आला. आता एक लाईन मी बोलतो, continuous success is not an accident. म्हणजे याचा अर्थ काय, तर आपण प्रत्येक संडेला प्रत्येक संडे जो आपण पेपर घेतो त्या पेपरमध्ये इम्प्रूव्हमेंट झाली पाहिजे. अचानक डायरेक्ट कधीच रिझल्ट येत नाही आहे. लक्षात ठेवा, जो विद्यार्थी 8वी 9वीला कधीच अभ्यास नाही केला पण 10वीला तो टॉप आला असं कधीच होत नाही आहे. ज्याचं सिक्स्थ भारी त्याचं सेवन्थ स्टँडर्ड भारी, त्याचं सेवन्थ एट भारी, त्याचा नाईन्थ भारी, ज्याचा नाईन्थ भारी त्याचा टेन्थ भारी. टेन्थ भारी म्हणजे काय, तर NCERT बोर्ड्समध्ये त्याला खूप चांगले मार्क्स मिळतात आणि त्याचबरोबर फाउंडेशनची तयारी होती. तर आपण अगोदर मी 8, 9, 10th असा सेटअप ऑफ अभ्यास मुलाकडनं करून घेतला होता, पण आता एकदम परफेक्ट टीमसोबत, एका लेजेंडरी टीमसोबत आपण सिक्स्थ सेवन्थ एटपासून ह्या मुलांची परफेक्ट NCERT board आणि त्याचबरोबर त्या मुलांची IIT NEETची प्रिपरेशन आपण प्रॉपर वेनं अहमदपूरमध्ये करून घेत आहोत. आता पालकांचा प्रश्न हा असेल की सर आम्ही तुमच्यावर विश्वासच का ठेवायचा? विश्वास ठेवायचाच, ठेवावंच लागेल, कारण पाठीमागचा रिझल्ट हा मी अहमदपूरमध्ये फर्स्ट टाईम लॉन्च केला आहे. त्या रिझल्टसाठी खूप मेहनतसुद्धा घेतलेली आहे. तर आता आम्ही ही जो रिझल्ट आणला आहे हो 8व्या वर्गापासून आणला आहे, पण आता असं नाही, आपण सिक्स्थपासून सुरू करत आहोत आणि फॅकल्टीसुद्धा एकदम ब्रँडेड फॅकल्टी आहे. तुम्हाला देणारं जे मटेरियल आहे हे मटेरियलसुद्धा ओन क्रिएट केलेलं स्ट्रॉंग मटेरियल आहे आणि ह्या मटेरियलचा जर आपण प्रॉपर अभ्यास केलात, आपण प्रॉपर एक्झाम दिलात तर तुमचा रिझल्ट एकदम परफेक्ट आणि परफेक्टच येणार आहे. जर तुम्ही ही प्रोसेस जर स्ट्रिक्टली फॉलो केला तर तुमचा रिझल्ट हा NCERT बोर्डबरोबर IIT NEET फाउंडेशनसुद्धा रिझल्ट एकदम परफेक्ट आणि परफेक्ट येणार आहे.